जर असं सुक्कं बटाटा करायचा असेल ना मैत्रिणींनो, तर बिन शेंगदाण्याचा करायचा, म्हणजे शेंगदाण्याचा कूट पण नाही टाकायचा आणि कांदा पण नाही टाकायचा, फक्त जिरी मोहरी आणि बटाटा, थोडासा मसाला, थोडा गरम मसाला आणि तेल आणि मीठ एवढंच टाकायचं आणि मंद आचेवरती असा ना शिजवून घ्यायचा. खूप छान लागतो. शेंगदाणे नाही टाकायचे, एकदा करून बघा, लय भारी लागतो. जेवण करायला चला
जेवायला चला.
फते, चल जेवायला येऊ. शुभ सकाळ मैत्रिणींनो. रुबी आमच्या, हो ह्या झाडाला काय झालं काय माहिती, त्याला दिष्टच लागली. ती अशी त्या जागेवरती ते पिकल्या पपया, पिकायच्या आधीच ती पिवळ्या पडल्या. काय झालं काय माहिती त्याला. रुब्या काय ग? अयो झोपल्या मॅडम आमच्या, झोपून द्या. आणि आता सकाळच्या वाजल्या तर त्या सव्वा दहा. तुम्हाला दाखवते इकडं घड्याळामध्ये ब सव्वा दहाला पण टायमिंग आहे अजून. आणि माझं इथं ना सकाळ सकाळ अभ्यास करायचा चाललेला असतो. सकाळ सकाळ हे बघितलं ना, हे असं मी ना हे रोज लोड काढत असते, रोज लोड मला एवढा येत असतो. दिवसभराच्या ऑर्डर असतात मैत्रिणींना, सकाळचं दाजींपाशी रोज देते. हे सगळं आता प्रतीक्षाला पॅकिंग करायला लावायचं आणि हे आपण बनवत राहायचं. नानीन त्या काय करते ते पण दाखवते. साडेचार किलोचे लाडू इथं. आज जरा पाऊस पडल्यामुळं काय मला माहीत नाही, पण ऑर्डर वाढल्यात. चला तुम्हाला दाखवते. मी इथं बसली होते, अभ्यास केला. चल पतुक्षा चला. पोरांचं खाऊन वगैरे सगळं ओकेमध्ये झालंय, जेवण वगैरे करून. काळ्या तिथं बसलाय, दिसतंय का? आणि रुबीचं इथं खेळायचं चाललंय, ती एकटीच खेळते, ती ह्यालाच खेळते. <laughs> अहो इतकी नखरं करते ना, कसं राहतं माहिती आहे का, तुम्ही मस्त म्हणता अक्का मांजरं वगैरे, पण आपल्या घरामध्ये ना पॉझिटिव्ह एनर्जी येते. जी निगेटिव्हिटी असते ना ती सगळी निघून गेलेली असते घरात ना, आणि पॉझिटिव्ह एनर्जी आलेली असते. त्याच्यामुळं ना कधी पण मांजरं पाळावती. होय रुबू, खेळून दाखव बाळा सगळ्यांना. तिला थोडं खेळलं ना तरी लगेच धाप लागते. चला बाहेर कसं काय चाललंय ते पण दाखवते तुम्हाला.
रात्री पाऊस झालता, सकाळी परत थोडासा झालता. बाहेरचं सगळं चकाचक झालेलं आहे. थोडंसं ऊन पण पडलंय. आज सूर्यराजाने मग दर्शन दिलं. आज अजून मिरच्या वाळते नाही आमच्या. तुम्हाला इकडलं अपडेट दाखवावं लागतं सगळ्यांना. ही झाडं आणलेली इथं तिकडून ह्याच्यावरून कोकणात. असं छानपैकी असं चाललंय या. शेंगदाणा भाजतात आहे आमचं काय नाणे आमच्या तिकडून आले तर त्या करणला बघा फुलं आणलेलं आहे. आणि माझं देव तसंच राहिलं, देवपूजाच करायची ध्यानात नाही. आधी देवपूजा करून मैत्री.
नको ए परे, ते मांजरं घेऊन चालत काय गाडीत काय याला कळालं का? इडी झालेत. चपला की बाजूला इकडं, ती अंगावर चपलावर घालते आणि गाडी कुठं गेली ती? इडी झाल्यात काय ती? त्यांना गाडी येत, त्यांना येते का गाडी चालवाय? रुबी ते काय केलं, गाडी टाकली हो रुबी. अयो आता आणतेल का माघारी?
काय करायचं बाया, देशी बाजार मारलं म्हणायचं, काय करायचं बाया आता?
तुमचं मांजर कशाने मारलं? लतांटीच्या मांजराने होय. अयो आता कसं काय?
आता काय हो करायचं आता?
आता दुसरं नव नवं आणू आपल्याला.
कसं आता काय हो करायचं
हा हा. <laughs>
आता?
मारलं आता काय हो करायचं?
आता चपला नीट ठेव, पोरं येतील ती दिदी ती तिकडून. आणि ते पुढं जाऊ नको, दिदीला नाही चालवायत गाडी नीट. हा हा लांब लांब उभं राहायचं आपल्या इथं घरात. हा हा तिथे चपला घाला ना तिथे. झालं का? रुबीला आणलं का?
कुत्र्यासमोरून अशी चालली, भेटत नाही.
आता चक्कर मारल्या तू लय समाधान झालं असं.
दिल को शांती मिली.
पोरंही असतात इकडं तिकडं, जरा पुढं बघायचं ना.
मग कुठं बघितलं?
तशी गाडी लावतात का?
मग कसं लावायचं?
अशी असते ना.
राहू दे आता तशीच.
येते का चालू आहे?
गणेशला विचारलं पाहिजे ना.
गणेश येते कर? किती येते?
आता मग गाडी ठोकली असती तिने.
कुशाला?
अख्खं माळ रान आहे, फोर व्हीलर बी येत नाही.
झाडाला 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 झाड सोडून ठोकली असती. अशी होती, अशी गाडी होती,
मग ब्रेक सोडत जा ना लवकर.
आपण काहीच नाही झालं.
अशी गाडी वाजायची
आता मला सांगा, अख्खा फॉरेस्टला कंपाऊंड आहे दगडाचं, आणि मी कुठल्या झाडाला गाडी चुकली असेल?
हम्म.
पुढं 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 पुढं.
म्हणजे गांडवायचं पण एवढं की त्याला मापच नाही.
आता परत गाडी नाही न्यायची.
अशी गाडी व्हायची बाबा.
पण ते कलच सोडत नाही लवकर तू, म्हणजे तीच सवय तुला लागली का अजून?
हा बाबा, कशाच काय असं काय ऐकता तुम्ही?
खरंच अशी होती ती. तुम्ही
आता खरं सांग, थांब आता तुझ्याकडनं खरं कसं जाणून घ्यायचं? बोल खरं, खरं बोल, नाही तर तू नापासच.
हिच्याकडनं गाडी ना
हा, जे काय असेल ते खरं सांग.
अशी होत होती. एकदाच झालती मग.
<laughs>
आता मला सांगा, तिथून चढ आहे डायरेक्ट, मग ते अशी वाज ना व्हायब्रेटर जास्त आणावं लागते का नाही?
हम्म. व्हायब्रेटरवर आली गाडी म्हणलं की ब्रेकचा पाय काढून टाकायचा, पहिली गोष्ट.
व्हायब्रेट लावायची पप्पा, अशी व्हायची पप्पा, अशी व्हायब्रेट
अशी वाजायची.
हे हे, हे,
खोटं बोलते, खोटं बोलते, बोलते का खोटं? बोलते ना खोटं?
खरं बोलते का बाबा? खरंच खरं सांगते.
गाडी कशी करायची?
गाडी अशी
म्हणजे मार खाऊन भीतीच.
चिडेल लावतं मग.
हा हा हा. अरे काय तुमचं ज्ञान बिन आहे का? आहे का? आहे कसं
खरं बोल, खरं बोल. बघा बाबा, त्याने हातावर काय काढलंय.
पप्पा, खरं सांगतो, गाडी होती
त्याने बघ काय केली हातावर.
काय टाकले गणेशजी?
गाडी. तुमचं नाव लिहिलंय, तुमचं मम्मीचा एम, तुमचं आर, बाबाचा जी म्हणजे माझा जी आणि जाधव सगळे.
बहिणीला इकून टाकली, इकून टाकली. मी काढाय मी तिचा कोण हात मोकळा केला, बरं वाटतं.
घे बस आहे, बस झालं, चला.
आणि बाबा गाडी लागायची.
नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. साडेबारा वाजले ते त्या. तर ताईं ते आले ते अकलूजवरनं, त्यांची ओळख करून देते सांग.
अं, मी ज्योती लुमशे, अकलूजमध्ये राहते. अकलूजपासून चार किलोमीटर माळीनगरमध्ये आले अक्काला भेटायला.
आणि त्यांचा मसाल्याचा बिझनेस आहे मैत्रिणींना. त्यांनी आता चालू केलंय, किती वर्ष झालं ना, वर्ष झालं चालू केलंय.
हा.
आणि तिथं हॉटेल लाईनला, मेसला, परत घरगुती महिलांना सगळ्यांना मसाले देतात. आणि त्यांचं आता ऑनलाईन पण चालू झालंय, तुमचं त्यांचं ऑनलाईन पण चालू झालेलं आहे.
हा, ऑनलाईन पण चालू झालं.
आता त्यांच्या बाहेर पण जातात, म्हणजे मुंबईला, पुण्याला ह्याला ऑर्डर. जरी तुम्हाला काय वाटलं चेंजेस की बाबा ह्यांच्याकडून पण घेऊन बघावा मसाला, कशी क्वालिटी काय, तर नक्की ह्यांना एकदा कॉन्टॅक्ट करा. आणि तुमचा नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी पंचेचाळीस झिरो तीन एकतीस.
हां हां, बाकी काय म्हणता मग? आणि तुम्ही ह्यांच्या ह्या मोठ्या बहीण आहेत.
हा, मी मोठी बहीण आहे तिची.
हा, ती मशनी बघायला आल्या होत्या, त्यांना बरेच दिवस झाले यायचं होतं, ती बघायच्या होत्या, आज बघितल्या. कशा वाटल्या मशनी काय?
छान वाटलं एकदम. आणि माहिती पण खूप छान दिली अक्कानी. असं वाटलं नव्हतं की इतकं खोलात, म्हणजे खोलात जाऊन त्यांनी आम्हाला माहिती दिली सगळी पूर्णपणे. म्हणजे खरंच आधी यायच्या अगोदर असं वाटत होतं थोडंसं काहीतरी, पण ज्या म्हणजे मोबाईलवरती आपलं आपण व्हिडिओ पाहतो का नाही, जशा आहेत ना तशा त्याच्यापेक्षा आणखी चांगल्या आहेत <laughs> जवळ आल्यावरती.
असं काय नाही मैत्रिणींना, कसं होतं माहितीये का, आपल्याला माणुसकी कमवायची आहे. उद्या भविष्यात नंतर ना माणूस म्हणलं पाहिजे बाबा चांगली होती.
नाही, खरंच म्हणजे खरंच म्हणजे आपण जे पाहतो ते रेलमध्येच, म्हणजे सगळं खरंच अक्का म्हणजे जी युट्यूबवरती येते ते खरंच रेलमध्ये तशीच आहे अक्का.
नाही तसं नाही काय, तुमच्या सगळ्यांमुळे तर मी आज इथे आहे. आणि जशी मी पुढे गेली तशी प्रत्येक गृहिणी पुढे जावावी, प्रत्येक महिलांनी काय नाही काय बिझनेस करावा आणि सगळ्यांनी पुढे जावावं. मला एकच आनंद वाटतो की मी जे पाऊल टाकलेलं आहे ना, त्या पावलावरती पाऊल टाकून तुम्ही सगळेजण चालताय.
हा, आणि अक्कांच्याच खरंच पावलावर पाऊल टाकले आणि अक्कांमुळेच मला हे म्हणजे असं सुचलं की बाबा आपण पण काहीतरी करावं, म्हणजे अक्का एवढं असं करते तर आपण का नाही करायचं. आणि खरंच हे सगळं आहे ना माझं जे काय मी करते ना खरं, आणि ते म्हणजे फक्त अक्का आणि अक्का आणि अक्कामुळेच.
Thank you. बऱ्याचशा ताईसाहेबांनी म्हणजे एक मला बरं वाटतं की बाबा मग काय करते ना ती बघून बाकीचे पण महिला करतात येतं आणि त्यांच्या घरचे पण त्यांना सपोर्ट करतात येतं. म्हणजे आपण जे काय करतो ती चांगलं आहे असं वाटतं, म्हणून मला कौतिक वाटतं.
हा, नाही खरंच चांगलं
म्हणून मी म्हणते तुम्ही करा, कधीच कुणाचा हेवा देवा करायचा नाही. का माहितीये का, आपल्याला दिलंय की पोटात, आता मला जेवढं लागतंय तेवढं मी खाते, मला मिळतंय ना, मग बाकीच्यांवरती कशासाठी जळायचं, काय गरज आहे का? नाही, आपल्याला मिळतंय, तुमचं बी चांगलं होऊन द्या सगळे. म्हणजे भविष्यात कधी आम्ही मोठं झालो तर सगळ्यांना मोहरं घेऊनच जाणार मी. झाला आता उद्याच्याला दुबईची मीटिंग आहे माझी, तेरा तारीख उद्या आहे ना.
ते तुमचं मोठेपण आहे, अक्कांचा मोठेपण
आता आणि सगळ्यांच्या आशीर्वादाने बघा, आता माझं परदेशा बाहेर मसाले जातात, जर्मनीला जात होता. आता उद्या माझी मीटिंग आहे तेरा तारीखेला, उद्या दुबईची मीटिंग आहे. उद्या ते दुबईवरून आले ते इथं पुण्यामध्ये नऊ तारखेला. उद्या इथं मीटिंग आहे, तिथं येऊन म्हणजे त्यांना मसाले दिले पण होते, ते पास पण झालं, सॅम्पल दिले ते पास पण झाले ते मसाले आणि त्यांना ते आवडले बी. आता फक्त मीटिंग आहे, आता उद्याच्याला फक्त ठरवायचं की बाबा किती प्रमाणामध्ये त्यांना द्यायचं, काय करायचं, कसं करायचं, काय चालू झालं. मग तुम्ही इथं सगळे जर महाराष्ट्रात भारतात आहे का मी बाहेर जाते, काय प्रॉब्लेम आहे? असू दे सगळ्यांना, बाय. आणि त्यांचं चॅनल पण आहे मैत्रिणींना, तर त्यांच्या चॅनलचं, तुमच्या चॅनलचं नाव काय?
ज्योती लुंगशे.
ज्योती ज्योती लुंगसे असं त्या ताई साहेबांचं चॅनलचं नाव आहे मैत्रिणींनो.
लुंगशे.
एकदा सर्च करून बघा, तुम्हाला पण कळेल. आणि भविष्यामध्ये तुम्हाला पण नवीन बिझनेस करायचा असेल तर तुम्हाला पण ती फायदा होईल की बाबा त्या पण कशा कशा काय काय करतात येतं, कशा कशा पुढच्या दिशेने पाऊल त्यांचं चालू आहे. मी तर करतेच, पण ह्या पण कशा करतात येतं, नक्की एकदा जाऊन बघा.
शेंगदाण्याचे
खजूरचे लाडू केले, शेंगदाण्याचे कुठे इथं वर आहेत का?
शेंगदाण्याचे ठेवलेत वर. ड्रॉवरमध्ये.
ह्याच्यात कशाच आहेत खाली
ते
आहेत शेंगदाण्याचे लाडू मैत्रिणींना.
तिळ आहे ते.
अं, साडेचार किलो लागायच्यात आपल्याला, भरते की बर काय भरते ती भरते ना.
काय भरायचं जरा. एक ठेवायचं की वर मासे लय ह्याचं.
आणि ही आहेत मैत्रिणींनो तिळा खजुरीचं आणि ते तिळाचं लाडू करायचं ते इथं.
अगं ह्याच्यात तिळ आहे, तिळाचं तिळ आहे. हा.
ह्यातमध्ये आहे डिंकाचं. जेव का मै तुम्ही जेवा जेवा आणि तुमचं तुम्ही बसा काम करत. चला पार्सल ठेवलं तर इथं पोस्टातली, आज जर नाही टाकली तर काल दाजींनी टाकलेच नाही तर काय झालं काय नाही.
गावात नाण्या पाहिजे.
काय म्हणला
झालं.
लावायचंय?
लवकर ये म्हणा, व्यायाम करा.
व्यायाम करायला लवकर या.
हा येते आलीच, आपला खांब पकडून ठेवा. हा लावदार लय
तुला येतोय लावा हात धावून चल.
लय कामाचा आहे आमचा वैभव सर.
Bye bye.
अयो परत एकदा बाय बाय. मी उरकायचं नाही, माझं उरकलं नाही तर कालवा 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 निसता. आणि आता तपलं उरकलंय का?
गाडी चिमणी शिकेल ती.
चिम मैत्रिणींना लय गरम होतंय.
Bye bye. चला, लय माग नाही थांबायचं बाळा.
मोना.